हडपसरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांनी प्रचारादरम्यान आपलं आणि कोंढवा खुर्दचं नातं वेगळं आहे, अनेक पिढ्यांचे नाते या मतदारसंघातील जनतेसोबत आहे. शरद पवारांच्या विचारांना मानणारा हा मतदारसंघ असून आधीही मला इथल्या जनतेने निवडून आणलंय आणि यावेळेस सुद्धा मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मतांनी निवडून देतील असा विश्वास प्रशांत जगताप यांनी स्टार महाराष्ट्र सोबत बोलताना व्यक्त केला.
खूप चांगलं वातावरण आहे. कोंढवा बु- खुर्दमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे. कोंढवा खुर्दचं आमचं नातं वेगळं आहे, कारण की वानवडीची आणि अ, कोंढवा खुर्दची बाउंड्री एक आहे, सीमा एक आहे आणि हे अ, मागच्या कित्येक पिढ्यांपासूनचं नातं आहे. जरी या ठिकाणी खूप मोठी लोकसंख्या झाली असेल तरी या सगळ्यांबरोबर कायमचा ऋणानुबंध राहिला आहे. माझा मतदार माझा प्रभाग इथपर्यंत ना काही आलेला होता, मी इथून निवडून आलेलो आहे. त्याच्यामुळे मला निश्चित या ठिकाणी आनंदाची भावना आहे की नागरिकांना मी भेटतोय, नागरिकांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य, ते कारण त्यांची स्वागत करण्याची पद्धत येऊ लक्षात येते की नागरिकांना बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या वीस नोव्हेंबरच्या मतदानामध्ये इथं प्रशांत सुदाम जगताप नावासमोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं बटन दाबलेलं असेल, लोकांनी खूप मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिलेलं असेल. मी पुन्हा एकदा सांगतो, नव्याण्णव चार नऊ चौदा एकोणीस यापेक्षा ज्यांना ज्यांना मताधिक्य मिळालं नाही त्यापेक्षा अधिकच्या मतदानाने मी या ठिकाणी निश्चित निवडून येईल.
परवा शरद पवार साहेबांची सभा झाली, काय वाटतंय?
नाही, या ठिकाणी हा मतदारसंघ पवारसाहेबांच्या विचाराचा आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडी म्हणून पवारसाहेबांना, उद्धव साहेबांना, त्याचबरोबर सोनियाजी गांधी, राहुलजी गांधींना जो त्रास दिला आहे तो त्रास लोकांच्या डोक्यात, त्यांना माहिती आहे की या ठिकाणी या अशा पद्धतीचं नका जे काय घाणेरडं राजकारण आहे त्याला थांबवायचं असेल, आमदार पन्नास पन्नास कोटी रुपयाला विकला जातो, हा शिक्का आपल्या हडपसर मतदारसंघावर जर लाग नका चुकीचा लागणार असेल तर त्याच्यातून ते स्वच्छ करण्याची जबाबदारी हे नागरिकच घेतील.
अनेक दिग्गज या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल?
नाही, स्वागत आहे, आनंद आहे. त्याचं कारण आहे की या ठिकाणी तुतारी खूप जोरात आहे अख्ख्या राज्यामध्ये, त्याच्यामुळे इथं आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि आम्हाला त्याचा मनस्वी आनंद आहे की एक नवीन सहकार्य आमच्याबरोबर नका जुळतायत, जुळतायत, एकत्र येत आहेत. मला असं वाटतं की हा विजयाचा वारू जो आहे, विजयाचा रथ आहे, हा असाच चालत राहील.
धन्यवाद दादा.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.